मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आबा हे अद्वैतला विचारत असतात, काय रे अद्वैत, स्वामीनाथांना जशी डिझाईन हवी होती तशीच त्यांना मिळते ना, तशीच त्यांना त्यांना आवडली ना? हे सर्व काही कला मात्र ऐकत असते आणि आबा म्हणत असतात, खरंच ती खरंच खूप सुंदर डिझाईन आहे, सुरेख डिझाईन आहे. तर अद्वैत म्हणत असतो, हो आजोबा, त्या स्वामीनाथांना ती डिझाईन खूप आवडली आणि त्यांनी शहरामध्ये सर्व सर्वे करून ही डिझाईन त्यांनी निवडली आहे. तर आजोबा मात्र त्या डिझाईनची खूपच कौतुक करत असतात. तर सर्वच जण तिथे बसलेले असतात. कलाला मात्र या गोष्टीचा खूपच चांगलं वाटत असतं, कारण ती डिझाईन कलानेच बनवली. आबा म्हणू लागतात अद्वैतला, का रे अद्वैत, या कामाच्या गडबडीत तुला खूपच धावपळ होत असेल ना? तर अद्वैत म्हणत असतो, नाही आजोबा, नका टेन्शन घेऊ, मी करेल मॅनेज. आणि आज स्वामीनाथन आपल्या ऑफिसमध्ये येणार आहेत आणि त्यांच्यासोबत माझी मीटिंग आहे. तर लगेच नैनाही तिथे बसलेली असते. नैनाच्या लक्षात येते, म्हणजे स्वामीनाथ आपल्या ऑफिसमध्ये येणार म्हणजे त्यांना बोलावंच लागेल मॉडेलिंगच्या असाइनमेंटबद्दल. तेवढ्यातच तिथे डॉक्टरसुद्धा येतात. तर डॉक्टरला बघून सर्वच जण खूप घाबरतात. तर आबा अद्वैतला विचारू लागतात, काय रे अद्वैत, तुझी तब्येत बरी नाही आहे का? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, नाही आबा, माझी तब्येत बरी आहे, पण डेली रुटीनसाठी मी त्यांना बोलवलं होतं. मला कामाची खूप गडबड आहे ना, त्यामुळे मी त्यांना घरीच बोलवलं. असं म्हणतच लगेच अद्वैत डॉक्टरांना घेऊन त्यांच्या रूममध्ये जातो. तर सर्वच जण खूपच टेन्शनमध्ये पडलेले असतात. आबा म्हणत असतात, हा मुलगा काय करतो काहीच माहिती नसतो. तर कला म्हणत असते, आजोबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बघते. तर इकडे नैना ही राहुलला खुणवतच बाजूला घेऊन येते आणि म्हणत असते. तर राहुल म्हणत असतो, काय झालं, तुझी तब्येत बरी नाही आहे का? तर नैना म्हणत असते, का उगीच काही मला होईल. तर राहुल म्हणत असतो, अगं इथे डॉक्टर काका आलेत म्हणून मी विचारलं. तर नैना म्हणत असते, बरं ठीक आहे, ऐक मग माझं, मला तुझ्यापासून काही लपवायचं नाही म्हणून मी तुला सांगत आहे की मला आज ऑफिसला यायचं आणि तुझी परमिशन हवी आहे, कारण मला मॉडेलिंग करण्यात खूप इंटरेस्ट आहे आणि आज स्वामीनाथ येणार आहेत ना, त्यांच्यासोबत मला स्वामीनाथांना बोलण्यासाठी मला तुझ्यासोबत ऑफिसला यायचं आहे. तर राहुल लगेच नैनाला म्हणत असतो, ठीक आहे तू चल. आणि नैना म्हणत असते, हे माझं स्वप्न लहानपणापासून आहे. तर राहुल म्हणत असतो, मी काय पागल झालो का तुला अडवण्यासाठी? तू जाऊ शकतेस, करू शकतेस आणि तुला प्रेग्नन्सी थांबण्याची काही गरज नाही. आणि राहुल मनाशी म्हणत असतो, तू तर मला आयतीच संधी देत आहेस नैना. तर हे सर्व काही रोहिणी बघत असते आणि राहुल मात्र रोहिणीला खुणवत असतो. तर इकडे सोहम हा काजलच्या रेस्टॉरंटमध्ये आलेला असतो आणि ऑर्डर देत असतो. तर ती काजल बघते आणि म्हणत असते, मनाशी म्हणत असते, हा इथे कशाला आलाय? तर लगेच सोहम हा ऑर्डर देत असतो.
आणि सोहम लगेच खूप सारं काही ऑर्डर देऊ लागतो. तर तिथे मात्र काजल असते. तर काजल म्हणत असते की प्लीज सोहम, तू एवढं काही खाणार आहेस का एकटा? तर लगेच सोहम म्हणत असतो, एक्सक्यूज मी, तुम्ही कस्टमरशी असं बोलता का? तर लगेच काजलला खूप राग येतो आणि काजल म्हणत असते, एक मिनिट, हे काय लावलं तू? तू तुम्ही तुम्ही माझ्याशी नीट बोलायचं. तर लगेच सोहम मनाशी म्हणत असतो, अरे मुंडेश्वर, मी तर तुझी मदत करण्यासाठीच हे करते ना सर्व. तर पुन्हा एकदा काजल म्हणू लागते, माझ्याशी नीटच बोलायचं नाही तर मी ही कुंडी तुझ्या डोक्यामध्ये घालेल. तर लगेच सोहम म्हणत असतो, बरं ठीक आहे. आणि लगेच सोहम म्हणत असतो, हे जर तू असं करशील ना तर तुझी नोकरी जाईल. तर लगेच काजल डोक्याला हात लावत म्हणत असते, अरे यार, माझं बोलणं असंच आहे, तू मला पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे बोलायला शिकवशील का? तर लगेच सोहम म्हणत असतो, ठीक आहे, मी शिकवेन. तर मग शिकवण्याचा क्लास सुरू, डन ना? तर असं म्हणतच दोघेजणीही डन करत असतात. तर इकडे अद्वैत हा डॉक्टरांना घेऊन रूममध्ये आलेला असतो आणि डॉक्टरांना म्हणत असतो, डॉक्टर मी कसं सांगू, काय सांगू, मला काहीच कळत नाही. तर इकडे कला मात्र सर्व काही दरवाजापासून ऐकत असते. कलाला विचार पडतो की नेमकं चांदेकरांना झालं तरी काय, चांदेकर आपल्यापासून काहीतरी लपवतंय का, घरच्यापासून काहीतरी लपवतंय का, आणि नेमकं त्याला झालं तरी काय असं असं म्हणतच कला खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे अद्वैत मात्र डॉक्टरांना कसं सांगावं, काय सांगावं, अद्वैतला काहीच कळत नसतं. डॉक्टर म्हणत असतात, एक मिनिट ऐका, तुम्ही पद्धतशीरपणे आणि व्यवस्थित सांगा, असं काहीही लपून ठेवण्याची गोष्ट नाही, असं म्हणतच आणि डॉक्टर हे अद्वैतला म्हणत असतात, एक मिनिट, तुला असं वाटतंय ना तर ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहील, बिनधास्त सांग. तर अद्वैत सांगणारच तेवढ्यातच कला ही रूममध्ये येते. तर अद्वैत म्हणत असतो, मी रात्रीच्या वेळी मी खूप जोरात घोरतो, त्यामुळे माझी झोपमोड होते. आणि तो कलाकडे बघतो आणि म्हणत असतो, तू माझ्या रूममध्ये काय करतेस? तर लगेच डॉक्टर म्हणत असतात, माझी रूम म्हणजेच तुमची रूम ना, आणि तुम्ही जेव्हा झोपत असता तेव्हा ह्यासुद्धा याच रूममध्ये असतात ना मग. तर लगेच कलाही हसतच म्हणत असते, ठीक आहे डॉक्टर, त्याला तुमच्या दोघांशीच बोलायचं असेल ना तर ठीक आहे, मी इथून जाते, असं म्हणतच कला हसतच तिथून निघून जाते. तर इकडे कला बाहेर येते आणि सर्वच जण कलाला विचारत असतात. कला म्हणत असते, काळजी करण्याचं काहीच कारण नाही आणि अद्वैत आल्याच्या नंतरच सर्व काही सांगेल. तर लगेच आजोबा डॉक्टरांना म्हणत असतात, काय झालं अद्वैतला, अद्वैतची तब्येत तर बरी आहे ना? तर अद्वैत डॉक्टरांना म्हणत असतो, तुम्ही समोर व्हा, मी आलोच. तर लगेच रजनी म्हणत असते, अरे अद्वैत काय झालं, तू असं डॉक्टरांना नाही बोलवणार? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, अगं काकी मी लहान आहे का प्रत्येक गोष्ट सांगायला? तर आबा म्हणत असतात, ती तुझ्या काळजीपोटीच विचारते ना अद्वैत. तर अद्वैत म्हणत असतो, हो आबा, पण मी काय लहान आहे का सर्वच गोष्टी सांगायला, असं म्हणतच आणि काळजीचं काहीच कारण नाही हे मी सांगितलं ना तुम्हाला, असं म्हणतच लगेच अद्वैत म्हणत असतो, मी डॉक्टरांना लगेच सोडवून येतो. तर आजोबा म्हणत असतात, सुनबाई तू तरी सांग काय झालं.